यूट्यूब चॅनल बघून आणि इंस्टाग्रामवरचे रील्स बघून खूप जण आपल्याकडे अ, खरेदी करण्यासाठी येत आहेत. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या shailesh nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपले बरेचसे व्हिडिओ मित्रांनो आता होलसेल नर्सरी म्हणून असे येत आहेत, ज्याच्यामध्ये आपण जे नर्सरीवाल्यांसाठी रिसेलसाठी जे काही मटेरियल देतो, म्हणजे आपल्याकडून खरेदी करून नेतात, त्यांच्या नर्सरीमध्ये ठेवतात आणि तिथून पुढे ते कस्टमरला विकतात. अशा बऱ्याच नर्सरींना आता आपण सप्लाय द्यायला चालू केलेलं आहे. गेली काही वर्ष आपण देतच आहोत. आता ते प्रमाण वाढत निघालेलं आहे. एक नवी ओळख निर्माण होत चाललेली आहे शैलेश नर्सरीची. यूट्यूब चॅनल बघून आणि इंस्टाग्रामवरचे रील्स बघून खूप जण आपल्याकडे अ, खरेदी करण्यासाठी येत आहेत. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि तशाच पद्धतीने ही देखील गाडी निघाली आहे अ, गोव्याच्या एका नर्सरीसाठी मित्रांनो. आणि गोव्यामध्ये जे मटेरियल लागतं म्हणजे बरेचसे indoor plants असतील, त्याच्यानंतर Landscaping साठी लागणारे म्हणजे हॉटेल्सला वगैरे जसे plants लागतात तसे plants सगळे याच्यामध्ये सिलेक्टिव्ह व्हरायटीज आपण याच्यामध्ये लोड करत आहोत. मित्रांनो इथं पाहू शकता तुम्ही गोल्डन मेलोनी म्हणजे फिलेडेंड्रॉनची व्हरायटी आहे. खूप मोठं पान होतं, जसं जसं त्याचा पॉट बदलेल आपण किंवा ते जमिनीमध्ये लावल्यानंतर त्याचं पान खूप मोठं होतं. तुम्ही गुगलवरती सर्च करून पाहू शकता. इथे आम्ही साईडला फोटो देखील दिलेला आहे, त्या फोटोमध्ये देखील तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ते झाड दिसते. आता इथं मागं ट्रकमध्ये बघितलं तुम्ही तर नारळाची देखील रोपं आपण लोडिंग केलेली आहे. तेरा इंच बाय तेरा इंचच्या म्हणजे पंधरा किलोच्या बॅगमधला हा मलेशियन ग्रीन डॉर्फ जो आहे तो आपण याच्यामध्ये लोडिंग केलेला आहे. वरती पाहिलं तर अँथुरियम जो आपल्याकडे आपण मोठ्या क्वांटिटीमध्ये इम्पोर्ट करून बनवलेला आहे, तो अँथुरियम आपण या गाडीमध्ये लोड केलेला आहे. त्याच्यानंतर फर्न्सच्या व्हरायटीज असतील, हेलिकोनियाच्या व्हरायटीज असतील, कॅलथिया असेल, अशा बऱ्याचशा व्हरायटीज, अल्पिनिया वगैरे आपण या गाडीमध्ये लोड केलेल्या आहेत. तर आपल्याकडे प्रत्येक व्हरायटी आणि क्वांटिटीमध्ये मिळते मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली इथं आम्ही कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. आणि व्हिजिट द्यायची असेल तर आपली नर्सरी शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून मित्रांनो या क्षेत्रामध्ये नर्सरी काम करते. त्याच्यामुळे अनुभव खूप आहे नर्सरीला आणि अशाच पद्धतीने मोठ्या क्वांटिटीमध्ये काम करते. हे तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील सगळी इन्फॉर्मेशन घर बसल्या मिळून जाईल. आणि नंबर वगैरे इथं खाली आपण दिलेलाच आहे. ज्यांना कोणाला रोपं हवी आहेत त्यांनी नक्की एकदा कॉल करा मित्रांनो. आणि चांगल्या क्वालिटीची आणि क्वांटिटीमध्ये आपण रोपं सेल करतो. आपली नर्सरी पस्तीस एकर मलकापूरला आणि पंधरा एकर लांजाला म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशी टोटल पन्नास एकरमध्ये विस्तारित झालेली आहे मित्रांनो, तुमच्या या प्रेमामुळे आणि तुम्ही केलेल्या सपोर्टमुळे. आता असंच प्रेम तुमचं आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला मिळत आहे, ते तसंच कायम राहावं अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद.